हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
सर, उद्यापासून हिवाळी अधिवेशन चालू होणार आहे, तर कर्जमाफीबाबत काही अपडेट आहे का सर, किंवा हालचाली आहे काही कर्जमाफीच्या?
कर्जमाफी संदर्भात काही हालचाली आहेत किंवा नाही, मी तुम्हाला टोटल या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून सगळी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे, बरोबर.
हां, बरोबर.
सर्वप्रथम मी माझा परिचय देतो. मी ज्ञानेश्वर सवणकर, कृषी कल्याण संस्थापक अध्यक्ष.
हं.
त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ह्या चॅनलवर सुद्धा सगळी माहिती डिटेलमध्ये माहिती देत असतो. त्यांनी चॅनलला लवकरात लवकर व्हिडिओ पाहायच्या अगोदर सबस्क्राईब करावे. आणि चला तर आपल्या मूळ माहितीकडे म्हणजे कर्जमाफी संदर्भात थोडं पुढच्या पाच मिनिटांमध्ये अपडेट घेऊयात, बरोबर.
हां, बरोबर आहे सर.
तर कर्जमाफी संदर्भात जर सांगायला गेलं तर आता विधानसभेचं येणारं हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे, बरोबर, लवकरच.
हां, बरोबर.
उद्यापासून राज्यातलं हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये कर्जमाफी होणार का हा सगळ्यात महत्त्वाचा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, बरोबर आहे की नाही.
हां, बरोबर आहे सर. हां.
परंतु ते हिवाळी अधिवेशनामध्ये कर्जमाफी होईल न होईल मी तुम्हाला शेवटी सांगतो. परंतु सर्वप्रथम कर्जमाफीसाठी कोणते शेतकरी जर पात्र जर झाली तर कोणते शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र होऊ शकतात, कोणते शेतकरी अपात्र होऊ शकतात, किती लाखांपर्यंत कर्जमाफी होऊ शकते, असे बरेचसे शेतकरी प्रश्न आहेत.
हां. हां, हां, बरोबर आहे.
त्याच प्रश्नाची उत्तर देऊयात. तर सर्वात प्रश्न सर्वात पहिला प्रश्न, कर्जमाफी किती लाखांपर्यंत होऊ शकते?
हां.
स्वतः देवेंद्र फडणवीसांनी निवडणुकीला समोर जाण्याकरिता त्यांच्या महायुती सरकारनं वचननामा दिलेला होता, जाहीरनामा दिलेला होता की जर आमचं सरकार डबल आलं तर आम्ही तीन लाखांपर्यंत कर्जमाफी करणार. मग याचाच अर्थ जर कर्जमाफी झाली तर तीन लाखांपर्यंत ही कर्जमाफी होऊ शकते. मग आता शेतकऱ्यांचा प्रश्नाचं उत्तर भेटलं ना, तीन लाखांपर्यंत होऊ शकते, बरोबर.
हं. हां, हां, बरोबर आहे.
किती लाख तर तीन लाख रुपयापर्यंत, बरोबर.
हां, तीन लाख रुपयापर्यंत.
आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे की जवळपास कोणत्या बँकेचं कर्ज माफ होणार?
हां.
कारण की शेतकरी म्हणतात की सर आमचं या बँकेचं कर्ज आहे, आमचं त्या बँकेचं कर्ज आहे, मग आमचं माफ होईल का, आम्ही पात्र होतील का, बरोबर.
हां, बरोबर.
याच्यामध्ये विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, याचबरोबर नॅशनल बँका, याचबरोबर जिल्हा मध्यवर्ती बँका, याचबरोबर ज्या काही जिल्हा लेवलच्या ज्या काही पतसंस्था असतात त्या पतसंस्था काय करतात की शेतकऱ्यांना सातबारावरती कर्ज देतात आणि कर्ज देऊन त्यांच्या सातबारावरती एक बोजा टाकतात, जेवढं काही कर्ज घेतलेलं आहे शेतकऱ्यांनी तेवढं, बरोबर का.
हां. हां. हां.
तर त्यामुळं आता विविध आता नॅशनल बँकेमध्ये आपण जर सहकारी बँका जर म्हणलं तर आपण जर पाहिलं तर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक किंवा ज्या काही जिल्हा लेवलच्या सहकारी बँका असतात त्या देत असतात, किंवा पंजाब नॅशनल बँक, आता नॅशनल बँकेमध्ये पंजाब नॅशनल बँक, महाराष्ट्र ग्रामीण बँक, याचबरोबर H D F C bank, I D B I bank किंवा आपल्या ॲक्सिस ॲक्सिस बँक सोडून ॲक्सिस बँकेचं थोडं वेगळं असतं, त्याचंही माहिती मी तुम्हाला शेवटी देईल.
हां, बरोबर. हां. हं. हं. हं.
परंतु ज्या काही State Bank of India, Bank of India, Union Bank of India ह्या सगळ्या बँका काय करतात, राष्ट्रीय लेवलच्या है ना, म्हणजे सरकारचा आधिपत्य असतं या बँकांवरती, अधिकार असतो.
हां. हं.
आणि या बँका काय करतात, शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात क्रॉप लोन पिकासाठी.
हां, बरोबर आहे.
हे क्रॉप लोन माफ होणार आहे, इतर कर्ज माफ होऊ शकत नाही. आणि जर सरकारने माफ केलं तर या सर्व बँकेमध्ये ज्या शेतकऱ्यांनी लोन घेतले हे सगळे कर्ज माफ तीन लाखांपर्यंत होऊ शकतं जर निर्णय घेतला तर, बरोबर आहे.
हां, हां. हां, बरोबर.
आता पुढचा प्रश्न आहे की कोणत्या शेतकरीसाठी कर्ज, कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार, बरोबर.
हां, हां, बरोबर आहे.
आता बरोबर आहे, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या या दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालखंडामध्ये दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या.
हं.
मग आता याच कालखंडामधल्या शेतकऱ्यांचं कर्ज तिसरी योजना येऊ शकते का? तर मला वाटत नाही की याच कालखंडामध्ये शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल.
हं.
तर आता नवीन जर कर्जमाफी करायची असेल तर दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस, म्हणजे एक जानेवारी दोन हजार चोवीस ते तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत कर्जमाफी, म्हणजे या साडेचार ते पाच वर्षातल्या काळातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होऊ शकतं.
हां, हां. हां, हां.
दोन हजार एकोणीस असेल, दोन हजार वीस असेल, दोन हजार एकवीस असेल, दोन हजार बावीस, तेवीस आणि जून दोन हजार चोवीस पर्यंतचं. कारण की या कालखंडामध्ये तुम्ही बघा दोन हजार एकोणीसला अतिवृष्टी, वीस एकवीसला पण अतिवृष्टी, बावीसला पण अतिवृष्टी झाली आणि अवेळी अवकाळी पाऊस, गारपीट सुद्धा झाली.
हां, हां, बरोबर आहे. हां. हं. हं. हां, हां, बरोबर.
आणि गेल्या वर्षी दोन हजार तेवीसला दुष्काळ पडला. राज्य सरकारनं दुष्काळी अनुदान सुद्धा जाहीर केली, काही मंडळात दुष्काळ जाहीर करून काही सवलती सुद्धा लागू केल्या. मग त्या शेतकऱ्यांना अति हे नुकसान भरपाई सुद्धा दिल्यामुळे आणि सगळं कर्जमाफीसाठी पात्र होऊ शकतात दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत, बरोबर.
हां, हां, बरोबर.
आणि आता शेतकरी म्हणतात की दादा आमचं दोन हजार चौदाचंच आहे, आमचं पंधराचं, मग आमचं कर्ज माफ होईल का? मग त्या शेतकऱ्यांना ऑलरेडी दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या होत्या.
हां.
ज्यावेळेस उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते त्यांच्या माध्यमातून दोन हजार एकोणीसला महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना राबवली. त्या अंतर्गत दोन लाखांपर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं.
हं.
एक्क्याण्णव टक्के शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला, म्हणजे दोन लाखांपर्यंत कर्ज माफ झालं. आणि राहिलेल्या नऊ टक्के शेतकऱ्यांचं कर्ज ते माफ होणं बाकी, कारण की त्यावेळेस काय झालं की कोरोना आला, कोरोनामुळे सगळे शासनाची कामं थांबले, त्यामुळे नंतर सरकारच बदललं, बरोबर की नाही.
हं, हं. हां, हां.
त्यामुळे काय झालं की नऊ टक्के शेतकऱ्यांचे आठशे चौसष्ट कोटी रुपये अजूनही शेतकऱ्यांची कर्जमाफी शासनाकडे शेतकऱ्यांचे पैसे बाकी आहेत कर्जमाफीचे.
हां, बरोबर. हां.
हां, तर त्याच्यामध्ये जर सांगायचं झालं तर दुसरी एक कर्जमाफी योजना देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते दोन हजार सतराला, त्यांच्या माध्यमातून सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत दीड लाखांपर्यंतची कर्जमाफी घोषणा झाली.
हं. हां.
जवळपास साठ ते पासष्ट टक्के शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालं आणि अद्यापही साडेसहा लाख शेतकरी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेच्या अंतर्गत पात्र असून असून सुद्धा त्या कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहेत.
हां, बरोबर आहे सर.
मग त्या शेतकऱ्यांची पावत्या निघाल्या, आधार प्रमाणीकरण केलं किंवा यादीमध्ये सुद्धा नावं आली होती, परंतु ते पैसे जो जोपर्यंत शासनाचे शेतकऱ्याच्या कर्ज खात्यामध्ये किंवा शेतकऱ्याच्या बँकेला भेटत नाही तोपर्यंत शेतकऱ्याचं कर्ज माफ होत नाही.
हं. हां, हां. तर सर काही शेतकऱ्यांचे महत्त्वाचे प्रश्न होते.
आणि हम्म
तर शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की बुवा आम्ही जे आता कर्ज परतफेड केलं, समजा आम्ही रेग्युलर चालूवाले जे आहे, तर आमचं काय बुवा आम्हाला कर्जमाफी तर मिळणारच नाही, पण आम्हाला प्रोत्साहन मिळणार का त्या माध्यमातून?
हम्म आता सरकार घोषणा तर करणार शंभर टक्के आणि देणार पण, कारण की दो याच्या अगोदरच्या दोन कर्जमाफी योजना तर तुम्ही बघा, दोन हजार सतराला पंचवीस हजाराचं प्रोत्साहन अनुदान भेटलं, एकोणीसला सुद्धा पन्नास हजार भेटलं, शेतकऱ्यांना भेटलं.
हं. हं. हं.
काही शेतकऱ्यांना मी मान्य करतो बाकी वाटप होणं, ते पण आज ना उद्या वाटप होणार आहे, कारण की एकदा निर्णय घेतलेला सरकारला बदलता येत नसतो.
हं.
त्यामुळे जर सरकारने निर्णय घेतला तीन लाखांपर्यंत कर्जमाफीचा, तर मला वाटतं की सरकारने एक लाख रुपयाचं एक लाख रुपयापर्यंत शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान द्यावं नियमित कर्जदार शेतकऱ्यांना.
हां हां हां.
हा, आणि मग आपण तर पाहिलंच की हां
हां. त्या शेत ते जे शेतकरी आहेत त्यांचं एवढंच म्हणणं होतं की बुवा आम्ही जर रेग्युलर जे कर्ज भरतो आता, तर आम्हाला जर प्रोत्साहन नाही मिळालं तर मग आम्ही रेग्युलर राहून काय फायदा?
हा ते तर महत्त्वाचा प्रश्न आहे. मग शेतकऱ्यांना जर कर्जमाफी आता जे जे आता सध्या थकीत आहेत का शेतकरी, थकीत शेतकऱ्यांनी कर्जमाफीची वाट बघावी.
हां.
त्यांनी रेग्युलरमध्ये जर आलं तर त्यांना जे काय भेटेल मग पन्नास हजार पंचवीस हजार किंवा जेवढं काय दिलं तेवढं प्रोत्साहन भेटेल.
हां हां.
पण जर शेतकरी थकीतच राहिले, कारण की सरकारने शब्द दिलेला आहे कर्जमाफीचा, जर वाट बघायची आता एवढं वर्ष सरकारच्या आता येणाऱ्या हिवाळी अधिवेशनाच्या, आणि नंतर कर्जमाफीच्या प्रतीक्षेत राहायचं, आणि जर रेग्युलरमध्ये आले तर त्यांना कर्जमाफीची शक्यता फार कमी आहे भेटण्याची.
हां हां. आणि सर आणि सर एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न होता.
आणि आता हम्म
दोन हजार तेवीस मार्च महिन्यातील ज्या शेतकऱ्यांनी कर्ज उचललं होतं त्या शेतकऱ्यांचे असे प्रश्न होते की बुवा हे कर्जमाफी होणार का?
हम्म
कर्जमाफी झाली तर आमचं कर्ज दोन हजार तेवीसचं म्हणजे मार्च महिन्यातलं कर्ज माफ होणार का?
हो, कारण की मार्च दोन हजार चोवीसला ते थकीत पडला असेल,
हां बरोबर.
मग थकीत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची शक्यता शंभर टक्के असते थकीत असलेल्या शेतकऱ्यांची, जे रेग्युलर असतील.
समजा जर आता जे दोन हजार चोवीस आहे, समजा मार्च गेलेला आहे, ते शेतकरी थकीत आहे.
हा
आता जे शेतकरी नवीन कर्ज उचलणार समजा, तर त्यांच्या कर्जाचं?
हा हा आता जर कर्जमाफीचा निर्णय सरकारने घेतला तर त्यांच्या कर्जमाफीचा विषय काही असणार नाही, कारण की थकीत शेतकऱ्यांना कर्जमाफी आहे आणि ते शेतकऱ्यांनी आता रेग्युलर आहेत, आणि रेग्युलर असून थकीत जरी आताच पडले असतील समजा किंवा पुढच्या दोन महिन्यात थकीत पडणार असतील तरी कर्जमाफीचा सरकारचा असा निर्णय असू शकतो की जून दोन हजार चोवीस पर्यंत ही कर्जमाफी होऊ शकते, बरोबर की नाही.
हां. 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 हां हां.
आणि आता येणाऱ्या उद्यापासून राज्याचं हिवाळी अधिवेशन नागपूरला होत आहे आणि ॲग्रोवनने दिलेल्या माहितीनुसार जे काही मोठमोठे जे काही त्या त्या क्षेत्रामध्ये काम करणारे अधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून किंवा वित्त विभाग असेल किंवा सहकार विभाग असेल त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की कर्जमाफीची तयारी अजूनही सरकारने सरकारची दिसत नाहीये.
हां बरोबर. हं. हां. हं. हं.
या हिवाळी अधिवेशनामध्ये कर्जमाफी होण्याची शक्यता फार कमी आहे.
हं.
हा, सध्या या हिवाळी अधिवेशनामध्ये कर्जमाफीची शक्यता कमी आहे असं माहिती सहकार विभाग वित्त विभागाच्या माध्यमातून अधिकाऱ्यांच्या माध्यमातून दिलेली आहे.
हं, हं. हं.
ॲग्रोवनचा पेपर बातमी सुद्धा शेतकरी पाहू शकतात.
हां हां हां.
हा,
ओके ओके, धन्यवाद सर. पुढील व्हिडिओमध्ये आपण आज जे शेतकऱ्यांचे प्रश्न राहणार त्या प्रश्नावरतीच एक व्हिडिओ आपण बनवूया.
ओके ओके, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद सर.
हो.